नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रम्या आणि कि काव्या किचनमध्ये असतात. काव्याचा फोन वाजतो तेव्हा रम्या म्हणते, बघ ना गं कोणाचा फोन आहे ते, पटकन बघ. तर काव्या काही बघत नाही. तर रम्या तो फोन घेते आणि बघत असते. तर काव्या तिच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, सांगितलं आहे ना माझ्या फोनला हात लावू नकोस म्हणून. तर काव्या लगेच नजर चुकवून बघत असते की कोणाचा फोन आलाय म्हणून. काव्या रम्या रम्यासमोरच मोबाईलचा पासवर्ड बदलत असते. ते सगळं रम्या लक्षात ठेवते आणि बरोबर वसूकडे जाते आणि म्हणते की मी पासवर्ड लक्षात ठेवला आहे, मिशन सक्सेसफुल. तेव्हा वसूला खूप आनंद होतो. मग लगेच रम्या काव्या रूममध्ये नसताना तिच्या रूममध्ये जाते आणि काव्याच्या मोबाईलमध्ये पासवर्ड टाकते. तो मोबाईल ओपन होतो, त्यामध्ये नक्की काय आहे हे शोधत असते. तितक्यात नंदिनी येते आणि तिच्या हातातला फोन ओढून घेते. नंदिनीच्या हातात मोबाईल असतो तेव्हा जीवा आणि काव्याचे फोटो एकत्र असतात. तर नंदिनी ते फोटो बघेल का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.